नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आज दिनांक 15/9/2024 आपण लोडिंग पाहत आहोत महोगणी. महोगणीचं जर वैशिष्ट्य म्हटलं तर हे लाकूड जे आहे हे एकदम कठीण असतं आणि आपल्याला ह्याचा वापर जहाज बांधणीसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी, फर्निचरसाठी होत असतो. आजचंही लोडिंग चाललं आहे सोलापूरसाठी. शेतकरी बंधूंनी आपल्याकडून आंबा घेतलेला आहे, लिंबू घेतलेला आहे. तर ह्या शेतीच्या कंपाऊंडला 6 फुटावरती पोलच्या जागी ही महोगणी लावायची आहे. महोगणी म्हटलं तर हे झाड सरळ वाढतं, जंगली झाड आहे. एकदा रोप जगलं की याला खत पाण्याची गरज नाही आणि एका वर्षात हे झाड 20 फुटापर्यंत वाढतं. ह्यामध्ये आपण तारा मारून कंपाऊंडसाठी याचा वापर करू शकतो. तर महोगणीच्या झाडाचं जे उपयोग आहे, टणकपणा जास्त असल्यामुळे ज्या बोटी बारंबार 24 तास पाण्यात राहतात त्यासाठी जहाज बांधणीसाठी, त्याचबरोबर फर्निचरसाठी, सोफा सेट, ट्रकच्या बॉड्या ह्यासाठी या महोगणीचा वापर होतो. आणि महोगणी म्हटलं तर हे झाड आपल्याला 10 ते 12 वर्षामध्ये 3.5 फूट जाडी आणि 35 ते 40 फूट उंची, ह्यातनं आपल्याला कापी लाकूड 15 ते 18 घनफूट मिळतं. सरासरी ह्याचा बाजारभाव जे आहे तो 1200 ते 1500 रुपये घनफूटचा आहे. म्हणजे शेतकरी बंधूंना कंपाऊंडसाठी लावलेली महोगणी आपल्याला उत्पादनाचं एक चांगलं साधन आहे. त्याचबरोबर एका सिमेंटच्या पोलमध्ये आपल्याला ही 3 झाडं बसतात. हा सिमेंटचा पोल जो आहे हा 150 रुपयाला बसतो. तर आपल्याला हे रोप जे आहे हे लहान जर घेतलं तर 50 रुपये पोच आहे. आणि आजचं लोडिंग जे बघतो ते आपण 2 वर्षाची रोपं आहेत. ही जी किंमत आहे पोच आपल्याला 80 रुपये. रोपाची उंची 4 फूट इथे 3 किलोची बॅग आहे. त्याचबरोबर नर्सरी शासनमान्य आहे, त्यामुळे आपण वन शेतीमध्ये याचं अनुदान घेऊ शकतो. त्याचबरोबर रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन घेऊ शकतो. महोगणी म्हटलं तर हे पूर्णपणे जे झाड आहे हे जंगली असल्यामुळे याला खत पाणी देखरेख हा आपला वेळ वाचतो. ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही, हे ते रोप बदल, रोप बदल, ते ठेव बाजूला, इथं ठेवतो बाजूला ठेव इथं. अन्ना ते रोप निकालो, ए इधर ही रख, इधर ही रख, रख तिथं ठेव बाजूला. तर शेतकरी बंधू सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोप आहे ते बाजूला काढलं जाते. सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. खात्रीशी रोपाबरोबरच आपल्याला या चॅनलवरती जे आपण लागवडीपासून मार्गदर्शन, सल्ला, नियोजन बघतोय, असंच शेतकरी बंधूंना ह्यापुढेही ह्या चॅनलवरती व्हिडिओ बनवले जातील. असेच आपले सहकार्य राहो. घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही, डॉक्टर असतील, बिझनेसमन, त्याचबरोबर पोलीस अधिकारी असतील, रिटायर शिक्षक असतील, ज्यांना शेती करायला वेळ नसेल त्या शेतकरी बंधूंनी ही कंपाऊंडला महोगणी लावून ह्याच्यामध्ये आपण तारे कंपाऊंड मारू शकतो. हे आपल्याला फायद्याचं पीक आहे, वन शेती आहे, त्याचबरोबर अनुदानाला बिल मिळते. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ घर बसल्या पाहण्यासाठी साध्या सरळ सोप्या भाषेत व्हिडिओ असतात. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन मिळत असतो. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन सतत सबस्क्राईब करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.